नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
असणं गरजेचं आहे आपलं पोरांचं. तीन तीन चार चार नॅशनल हायवे आणि स्टेट हायवे तिथे आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशचा बॉर्डर आहे. आमच्या पूर्वी सुद्धा डिमांड होती, जे ओझरला गेली. आमचं असं म्हणणं आहे, नॅशनल हायवेला लागून भूमी आपल्याकडे आहे. Land is available, flat land is available, labour इथे इकॉनॉमिकल आहे. इथे एक हब, कंटेनर हब चा प्रयत्न आपण करावे. हे raise this issues in the parliament असं आमचं एक मत आहे. आणि आम्ही तुमच्या सोबत जे सेक्युलर माइंडेड आहे, देश आहे, संविधान आहे, हे आम्ही होतो आहे आणि पुढे होणार. Congratulation for for your victory and our expectation.
नमस्कार मॅडम. आणि ठिकाणी संविधान संरक्षण समितीचा संस्थापक आहे. गेल्या बारा वर्षापासून सामाजिक काम करतोय. तिथं बसलेले प्रत्येक माणसं हे प्रत्येक काय केलं हे सांगायला वेळ नाही, मी काय केलं हे सांगत नाही. तिथं प्रत्येक जण हा एक एक दोन दोन हजार दहा दहा हजार मतं वळवणारा माणूस आहे आणि सगळी काही चळवळ जी ठरते ते इथूनच चालू असते. आता विधानसभेची सुद्धा इथून सुरुवात होणार आहे. आता आम्ही आमच्या परीने जे काही प्रयत्न केले ते करून तो मुकुट तुमच्या डोक्यावर चढवलेला आहे, तो काटेरी मुकुट आहे. धुळे जिल्हा हा समस्याग्रस्त जिल्हा आहे. दहा वर्षाचे विकास कामं झालेले नाही. आम्ही वैयक्तिक सुभाष बाबांना दोष देणार नाही, वैयक्तिक त्यांचे आमचे पारिवारिक संबंध आहे. परंतु धुळे जिल्ह्यात समस्या एवढ्या आहेत आणि आम्ही तुम्हाला सांगणार नाही की रस्ते बांधा, गटारी बांधा, त्यासाठी नगरपालिका चे काम आहे आणि त्याच्यात सत्याहत्तर टक्के कमिशन काढून देतो. सुभाष बाबाचे बॅनर आहे, काँक्रीट रस्ता मी सहा महिन्यातून करतोय. त्यामुळे त्या कामावर बोलायला गेलं तर मला एक तास लागेल. परंतु आता आम्ही दलित, आदिवासी आणि मुस्लिम या चार सहा मतदार क्षेत्रामध्ये आपण पाहिलं असं, आपला अभ्यास झालेला असं आम्ही केलेला आहे. आता दलित, मुस्लिम, आदिवासींनी आपल्याला तर निवडून दिलेला आहे, त्याच्यात बाकीच्याचाही हिस्सा आहे, परंतु प्रमुख हिस्सा या तीन गटाचा आहे. आता बीजेपीचे वर्सेस हे तीन गट झालेले आहेत. याच्यात जास्त अन्याय अत्याचार यांना होणार आहे, कारण बीजेपी वाल्यांची धारणा ही झालेली, दलित, मुस्लिम, आदिवासी आपल्याला मदत देत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचा लीड होता, परंतु दोन ठिकाणी त्यांना एका ठिकाणी हायेस्ट आणि एका ठिकाणी लोएस्ट त्यांना करून टाकलेले. त्यामुळे तुम्ही आता या समाजावर अन्याय अत्याचार होणार नाही आणि होणार झाला तर त्यासाठी आपण प्रकर्षाने लक्ष द्यावे. दुसरी माझी मागणी अशी की केंद्र सरकारची मागासवर्गीयांना जी शिष्यवृत्ती आहे, ती शिष्यवृत्ती केंद्र सरकारने प्रतिवर्षी महागाईचा दर वाढतो, ती वाढवली पाहिजे होती, तर साडेआठशे कोटी रुपयाने कमी केली म्हणजे गरिबांच्या मुलं शिक्षणापासून वंचित कसे राहणार? आपण सभागृहामध्ये राहणार. दोन हजार चौदा मध्ये पंधरा सोळाशे कोटी होती, तिला साडेसातशे कोटीवर आणून ठेवलेली. या संदर्भात रामदास आठवले साहेबांना मी प्रत्यक्ष निवेदन दिलं. मी आठवले गटाचा माजी कार्याध्यक्ष आहे, आम आदमीचा माजी जिल्हा समन्वयक आहे, परंतु राजकारण कसं असतं मी अभ्यास करून सामाजिक काम करण्यास सुरुवात केलेली. तर आमच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती आजच्या स्थितीला पाच हजार दहा हजार कोटी असायला पाहिजे, ती साडेसातशे कोटी. पूर्ण भारतभरची मागासवर्गीयांची विद्यार्थ्यांची संख्या जर पाहिली, त्याची आकडेवारी काढली की ती शिष्यवृत्ती सुद्धा दोन दोन वर्ष मिळत नाही, ती शिष्यवृत्ती वाढली पाहिजे. शिवाय जी माझी तिसरी मागणी हे की धुळ्यामध्ये तुम्ही रोजगारसाठी जे काही जास्तीत जास्त प्रकल्प उभे करता येतील, पाचशे कोटीचा हजार कोटीचा तो आणावा. सिंचनासाठी पांझरेला किती ठिकाणी अडवता येईल, निव्वळ अक्कलपाडा हे चाळीस वर्षापासून रोहिदास आजींच्या पासून ते प्रलंबित, आता अजून बी त्याच्यात पासष्ट टक्के पाणी आहे, आता दहा दिवसाचं पाणी साठा आहे. सिंचनाचा समस्या सुटली पाहिजे म्हणजे शेतकऱ्यांची समस्या सुटली. पाच हजार दहा हजार कोटीचा तुम्ही मोठे मोठे प्रकल्प आणा जेणेकरून त्यामुळे शेतकऱ्यांच्याही समस्या सुटतील, युवकांच्या रोजगारांच्या समस्या, जातीवाद धर्मवाद वाढणार नाही, विद्यार्थ्यांनाही शिक्षण मिळेल, अशा स्वरूपाचा आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचे आहे. आणि हे एवढं माझं बोलतो आणि माझी सूचना, माझा विनंती आपण लेखी रेकॉर्डवर घ्यावी आणि आपल्याला जेव्हा जेव्हा मौका मिळेल तेव्हा केंद्र सरकारमध्ये सभागृहामध्ये मांडावी ही विनंती आहे. नमस्कार. आपल्याला.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.